दुष्काळग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने मोठा दिलासा दिलेला आहे. पीक कर्ज वसुलीला स्थगिती द्यायचे आदेश राज्य सरकारने प्रशासनाला दिले आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हा मोठा दिलासा मिळाला आहे. दुष्काळ आणि दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित केलेल्या 40 तालुक्यांमध्ये तसंच इतर तालुक्यांमधील 1021 महसुली मंडळांमध्ये पीक कर्जाच्या वसुलीला स्थगिती देण्यात आलेली आहे. राज्य शासनाच्या निर्णयामुळे पीक कर्ज वसुली थांबवण्यात आलेली असून लाखो शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. आणि शेतकऱ्यांना काय काय सवलती मिळणार आहेत आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. राज्यातल्या 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. 15 जिल्ह्यांमध्ये आणि 24 तालुक्यांमध्ये गंभीर दुष्काळ आहे. राज्यातल्या 16 तालुक्यांमध्ये मध्यम दुष्काळ आहे. या भागातल्या जमीन महसुलामध्ये सूट मिळणार आहे. किरण ताजने आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. किरण, नाशिकमध्ये सुद्धा मोठा दुष्काळग्रस्त पट्टा आहे आणि सरकारने घेतलेला हा निर्णय हा शेतकऱ्यांसाठी खरोखरच दिलासादायक म्हणायला हवा.
खरं म्हणजे आपल्याला माहिती की खरीपाचं पीक हे शेतकऱ्यांच्या हातातून जवळपास गेलेलं होतं आणि या सगळ्या काळामध्ये दुष्काळ जाहीर करावा अशी प्रमुख मागणी शेतकऱ्यांची होती आणि त्यासाठी वारंवार शेतकऱ्यांकडनं मागणी देखील केली जात होती.
हो
अक्षरशः नाशिकच्या सिन्नर तालुक्यातली जर परिस्थिती आपण बघितली तर अक्षरशः जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा आणि चाऱ्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात उपस्थित झाला होता. मात्र मध्यंतरीच्या काळामध्ये जो अवकाळी पाऊस आला त्या अवकाळी पावसानं या शेतकऱ्यांना तारलंय. मात्र दुसऱ्या बाजूला शासनाकडनं जो पीक कर्जाच्या संदर्भामध्ये जे वाटप करण्यात आलं होतं त्याचा ते पीक कर्ज फेडण्यासाठीचा जो तगादा आहे तो तगादा बँकांच्या माध्यमातून किंवा सोसायटी असतात त्यांच्या माध्यमातून लावला जात होता आणि या सगळ्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या हाती उत्पादन आणि एकूणच जी रक्कम येते ती अक्षरशः तुटपुंजी आहे आणि या सगळ्या काळामध्ये शेतकऱ्यांना धीर देणं आणि त्यांना दिलासा देणं गरजेचं होतं, तो शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे.
हो, खरंय,
त्यामुळे एकूणच पीक कर्ज जे आहे ते घेण्यात जे जे शेतकरी पुढे होते त्यांच्या दृष्टीने.
अगदी खरंय. त्यामुळे सरकारने हा जो कर्जवसुली थांबवण्याचा निर्णय घेतलेला आहे तो नवीन वर्षाचा एक प्रकारे गिफ्टच म्हणायला पाहिजे. धन्यवाद किरण या सगळ्या अपडेटबद्दल.